सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं पुस्तक. आजपासून आपण एक नवीन गोष्ट सुरू करणार आहोत. गोष्टीचं नाव आहे आकाशकन्या. तर सुरू करते. हे आकाशकन्यके, तू भूतलावरील अखिल महिलांची मान अभिमानानं उंचावली आहेस. तुझा त्रिवार गौरव. महापौरांनी जिचा गौरव या शब्दात केला ती होती एमिलिया इयरहार्ट, पहिली स्त्री वैमानिक. एकोणीसशे दहा एकोणीसशे पंधराचा काळ. आकाशात विमानांची घरघर ऐकू आली तरी लोक खिडकीतून मान बाहेर काढून कुतूहलानं बाहेर बघायचे, असा काळ होता तो. एमिलियाचे आईवडील दोघेही उच्च शिक्षित, कॅन्सासमधल्या ॲटसन प्रांतात राहणारे. तिचे वडील रॉक आयलंड रेल्वेचे वकील म्हणून काम करायचे. बदलीच्या नोकरीमुळे सर्व कुटुंबाला सारखं बिऱ्हाड बदलायला लागायचं, म्हणून ॲटसन गावी स्थायिक व्हायचा त्यांनी प्रयत्न केला, पण ते जमलं नाही. एम एमिलिया आणि तिची बहीण म्युरियल दोघी जिद्दीच्या. त्या भटकंतीतही त्यांनी शिक्षण चालू ठेवलं. एमिलिया शिकागो प्रांतातल्या हाईड पार्क या महाविद्यालयातून पदवीधर झालीसुद्धा. काही काळ तिनं फिलाडेल्फियाच्या शाळेत शिक्षिकेची नोकरी पण केली. एकोणीसशे चौदामध्ये पहिलं महायुद्ध भडकलं तेव्हा परिचारिकेचं शिक्षण घेतलं. मग डॉक्टर व्हावं आणि जखमी सैनिकांची सेवा करावी असं तिला वाटायला लागलं. पण काहीच निश्चित होत नव्हतं, ध्येय सापडत नव्हतं. एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत सर्वजण फिरायला म्हणून कॅलिफोर्नियाला गेले होते. सगळे समुद्रकिनारी फिरत होते. तिथे काही धाडसी युवक विमानोड्डाणाचे चित्तथरारक खेळ करताना दिसले. एमेलिया जागच्या जागी खिळल्यासारखी उभी राहिली. ती युवकांच्या साहसाशी अगदी एकरूप झाली. थोड्या वेळाने अगदी लढीवाळपणे वडिलांना म्हणाली, पप्पा, त्या युवकांना विचारा ना की विमानोड्डाण शिकायला किती दिवस लागतात आणि किती खर्च येतो.
श्रीयुत इयरहार्ट त्या युवकांकडे गेले आणि चौकशी करून परत आले. त्यांनी सांगितलं की छोटी विमानं छोटी उड्डाणं करतात, ते शिकायला आठ ते दहा तास लागतात आणि खर्च जवळजवळ एक हजार डॉलर्स येतो. बेटा, हा खर्च आपल्याला परवडणार नाही, झेपणार नाही, तेव्हा हा विचार तू सोडून दे. पण एमिलियाच्या मनातून काही विचार जाईना. तिने स्वतःजवळ साठवलेले पैसे मोजले. त्या छोट्या विमानतळावर गेली. तिथे तिला एक मित्र भेटला, फ्रँक हॉक. तिनं फ्रँकला म्हटलं, मला तुझ्याबरोबर उड्डाणाला नेशील? मी त्याची फीसुद्धा देईन. फ्रँक तिला विमानातून घेऊन गेला. दोन तीन तास कसे गेले ते तिला कळलंच नाही. तिनं घरी आल्यावर आईला सांगितलं, मॉम, मला तो खळाळणारा सागर खुणावत होता. ते वरचं आकाश, डोंगर, सारे सारे मला माझे मित्र वाटले. आता मात्र एमिलियाचा निश्चय झाला. ती आता वैमानिकच होणार होती. तिला आकाशाशी नातं जोडायचं होतं. मग ती पैसा जमवायच्या मागे लागली. टेलिफोन कंपनीत, फोटो स्टुडिओत, मिळेल तिथे नोकरी करत होती. बहिणीच्या मदतीने तिने हार्वर्ड विद्यापीठाच्या शाळेत नोकरी घेतली. ती सुटल्यावर दुसऱ्या शाळेत. पैसे साठवायचे हे एकच ध्येय. एकदा शाळेत शिकवत असताना तिला फोन आला. पलीकडून एक व्यक्ती बोलत होती. हॅलो मॅडम, तुमची हवाई उड्डाणाची हौस अजून शि शिल्लक आहे का? मग आमच्याबरोबर या. आम्हाला एक महिला सहवैमानिक हवी आहे. आम्ही दोन मित्र ॲटलांटिक महासागरावरून उड्डाण करणार आहोत. लगेच भेटा. खूप छान, मी आलेच. एमिलियाने फोन ठेवला आणि ती फोन करणाऱ्यांच्याकडे गेली. एकोणीसशे अठ्ठावीसमधील ती मोहीम होती. एका लक्षाधिक महिलेशी. खर्च तीच करणार होती, फक्त एक अट, एक महिला वैमानिक असावी, कारण आतापर्यंत एकाही महिला वैमानिकाने हे साहस केलं नव्हतं. विल्मर स्टुल्झस आणि यंत्रविशारद लाऊ गार्डन तिच्याबरोबर येणार होते आणि विमानाचं नाव होतं यारी. धाडसी एमिलियाने हे आव्हान स्वीकारलं. यारी विमानात तीन इंजिनं होती. खाली एक होडी बसवली होती. सागरावर उतरायची वेळ आलीच तर उपयोगी पडावी म्हणून. तयारी करण्यात तीन चार आठवडे गेले. अखेर एकोणीसशे अठ्ठावीस सालातला रविवारचा दिवस उजाडला.
यारी आकाशात झेपावलं. त्या काळी विमानात गॅसोलीन फार आठवता यायचं नाही. विरळ हवामान, वादळी वातावरण, यारी विमान ट्रॅपेसी बेटावर अडकून पडलं. सगळे विमानातल्या रेडिओवर खराब हवामानाच्या बातम्या ऐकत होते. सर्वांचंच धैर्य हळूहळू ओसरू लागलं. पंधरा दिवसांनी आकाश निरभ्र झालं. सतरा जून एकोणीसशे अठ्ठावीस यारी परत आकाशात झेपावलं. वीस तास चाळीस मिनटं झाली. आता आपलं मस्त स्वागत होणार या स्वप्नात असतानाच मुसळधार पावसानं घेरलं. विमान दक्षिण वेल्सच्या ब्युरी बंदराजवळ उतरलं. दूरवर दिसणाऱ्या बंदरावरच्या लोकांना हाका मारल्या, पण कोणाचं लक्ष गेलं नाही. आता यारी विमान बुडायला आलं. एवढ्यात किनारा रक्षकांची पोलीस बोट त्यांच्याजवळ आली. पोलिसांनी विचारलं, काय हवंय? एमिलिया एकदम पुढे झाली आणि म्हणाली, अहो आम्ही मरणाशी झुंजतो आहोत, आम्हाला वाचवा, आम्ही अमेरिकेहून उड्डाण करून आलो आहोत. सारी परिस्थिती पोलिसांच्या लक्षात आली आणि ते लगेच म्हणाले, आम्ही तुमचं स्वागत करतो. त्यांनी यारी विमान वेल्सच्या किनाऱ्याला घेतलं. हे तिचं पहिलं उड्डाण. मंडळी, आता ह्याच्या पुढे एमिलिया काय करतीये, ती खरंच आता वैमानिक म्हणून यशस्वी होणार आहे का, आणि कसं तिचा प्रवास असेल ते आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. उद्या दुसऱ्या भागासह नक्की भेटूया. आणि पुन्हा एकदा विद्याताई पेठे यांचं मी आभार मानते की त्यांनी इतकं सुंदर पुस्तक मला वाचायला परवानगी दिलेली आहे. खूप छान माहिती मिळते, नवनवीन गोष्टी ऐकायला मिळत आहेत. खूप धन्यवाद विद्याताई. भेटूया आपण उद्या सकाळी या गोष्टीच्या पुढच्या भागासह.